चार दिवसापासनं मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतो. सगळीकडं ढगफुटीचं चित्र निर्माण झालेलं आहे. मोठा पाऊस आपल्या जिल्ह्यामध्ये होतोय आणि माझ्या मतदारसंघामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा पाऊस झालेला आहे. अनेक भागामध्ये पाणी गेलेलं आहे, लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, लोकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. मी काल सिडको हडको या भागामध्ये फिरलो, अनेक लोकांच्या घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी त्या ठिकाणी होतं. आमचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील आणि मी दोघांनीही त्या भागामध्ये पाहणी केली. काल शहरामध्ये अनेक ठिकाणी पाहणी केली. खूप वाईट परिस्थिती लोकांची, सर्वसामान्य माणसांची होती. मोठं नुकसान लोकांचं झालेलं आहे. लोकांचं अन्नधान्य गेलेलं आहे, कपडा लत्ता भिजलेला आहे, वस्तू भिजलेल्या आहेत आणि मोठं नुकसान कालच्या पाण्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. मी ग्रामीण भागामध्ये गेलो, ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नदी नाल्यांना पूर आला होता. त्यामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे पिकं वाहून गेलेली आहेत, शेतकऱ्यांच्या जमिनी खरडल्या आहेत, शेतकऱ्यांचे गुरं ढोरं सुदैवानं माझ्या मतदारसंघामध्ये जीवितहानी झाली नाही, परंतु शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या पशुधनाचं मोठं नुकसान झालेलं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये ब बरेच जनावरं वाहून गेलेले आहेत. शेतकऱ्यांचं पिकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. मी निश्चितच सरकार म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब यांना विनंती केलेली आहे की शेतकऱ्यांना जास्तीची मदत आपण केली पाहिजे. जे काही लोकांचं नुकसान झालेलं आहे, लोकांच्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, त्याचेसुद्धा तात्काळ पंचनामे करून त्यांना जास्तीची मदत देण्याचं आम्ही सूचना दिलेल्या आहेत. काल माझ्यासोबत सर्व अधिकारी होते, महानगरपालिकेचे कमिशनर, महानगरपालिकेचे सर्व उपायुक्त होते, ग्रामीण भागामध्ये तहसीलदार, एस डी ओ, हे सगळे अधिकारी घेऊन मी मतदारसंघामध्ये काल दिवसभर सकाळी सहापासनं ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत मी मतदारसंघामध्ये फिरलो आणि खरंच मतदारसंघामध्ये लोकांचं पण खूप मोठं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि मला विश्वास आहे की सरकार जास्तीची मदत या सर्वांना करणार आहे आणि सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, म्हणून कोणीही या ठिकाणी खचून जाऊ नये. आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, सरकार पाठीशी आहे आणि जास्तीची मदत तात्काळ पंचनामे करून जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई देण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते लवकरात लवकर मदत या ठिकाणी होणार आहे.